रामकृष्ण हरी आम्ही वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं भजन गाण्याचा प्रयत्न करत आहोत भजन आहे मोहन एक बार फिराव आपण बंशी बजाओ या भजनाचे द्वारा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज भगवंताला विनंती करतात की देवा तुम्ही पुन्हा एकदा या कारण समाजामध्ये मानवाची परिस्थिती अत्यंत अत्यंत बिघडलेली आणि ते काय काय बिघडलं हे एक ओळीमध्ये वंदनीय राष्ट्रसंत तिळजी महाराजांनी सांगितलेलं आहे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आपण लक्ष देऊन ऐकलं तर आपलं हृदय फाटून जाईल किंवा आपल्याला दिसेल की खरोखर समाजामध्ये अत्यंत कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून ते धावा करतात भगवंताचा की मोहन एक बार फिर आहो आपण बंशी बजाओ आम्ही गाण्याचा प्रयत्न करीत हो। आहोत आणि या माझ्या गाण्याच्या सोबतीला संग संगत अशी आहे तबल्यावर अर्जुन लंगे आणि टाळ वाजून कोरस करणार आहे खुशी शिमरे सागर गंगाधरे आणि संदीप महाजन आणि भजनाची शूटिंग करीत आहे सौ पुष्पा मिसाळ अपनी बंसी बजाओ मोहन अपनी बंसी बजाओ मोहन एक बार फिर आओ मोहना

no, no. गीन सुनाी गीत सुनाीदान सुनाो मो नाही तो शंख बजाओ नाही तो शंख बजाओ

i, know. I know.